नमस्कार मंडळी, मी प्रीतम सोनवणे, आपण पाहत आहे Amhi Kastkar YouTube channel. गेल्या दोन दिवसाआधी अर्थसंकल्प जाहीर झाला आणि त्यामध्ये मात्र कर्जमाफीवर कुठलाच निर्णय घेण्यात नाही आला. तर याच पार्श्वभूमीवर खरंच राज्यात कर्जमाफीची काय परिस्थिती आहे, किती शेतकरी या लाभापासून वंचित आहे आणि यावर आता कर्जमाफी होऊ शकते किंवा नाही, हे प्रश्न तुमच्या सुद्धा मनात आलेच असतील, कारण अर्थसंकल्पामध्ये मात्र अजूनही कुठलाच निर्णय नाही घेण्यात आला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की नेमके कर्जमाफीची सध्या स्थिती काय, जे शेतकरी हे रेग्युलर कर्जधारक होते, जे रेग्युलर भरत होते त्यांना प्रोत्साहनपर निधी मिळेल का नाही मिळेल, त्यानंतर किती जण या लाभापासून वंचित आहे आणि कर्जमाफी होईल किंवा नाही, या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करूया. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकऱ्यांसाठी सरकारनं कर्जमाफीचं मोठं आश्वासन दिलं होतं, पण आजही हे आश्वासन हवेतच आहेत. राज्यातील हजारो शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र सरकारकडून कुठलाच ठोस निर्णय घेतला जात नाही. बँकांकडून वसुलीचा तगादा सुरू आहे, पण कर्ज वाटपही सध्या बंद आहे आणि या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांची मात्र कोंडी झाली आहे. मंडळी, महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण अर्थसंकल्पामध्ये त्यावर कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही. परिणामी शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि त्यामुळं शेतकरी खूप जास्त नाराज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मागील काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीमालाचं उत्पन्न आणि उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं आहे. यामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहे, त्यातच बँका कर्ज वसुलीसाठी जप्तीच्या नोटिसा पाठवत आहे आणि शेतकऱ्यांना अजून त्रस्त करत आहे. सन दोन हजार सतरा मध्ये Devendra Fadnavis सरकारनं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जाहीर केली होती, मात्र या योजनेतील सहा हजार कोटी रुपयांचं वाटप अद्याप तरी बाकी आहे. त्यानंतर सन दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना ही सुद्धा जाहीर केली आणि त्या योजनेतील सुद्धा सुमारे एकोणपन्नास हजार शेतकरी अजूनही वंचित आहेत. इतकंच नाही तर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी असलेल्या प्रोत्साहनपर निधी योजनेतील तीनशे छेचाळीस कोटी रुपये राज्य सरकारकडे अजूनही थकीत आहे. मंडळी, यंदाच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमाफी आणि या रखडलेल्या कर्जमाफी योजनांबाबत निर्णय घेतला जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची घोर निराशा केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या हातावर असं म्हणावं लागेल की तुरीच दिलेले आहे. आजच्या घडीला राज्यातील शेतकऱ्यांवर तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांचं थकीत कर्ज आहे आणि त्यामुळे सरकारनं तातडीनं संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. पण सरकार मात्र यावर काहीच बोलत नाही आणि त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे. मंडळी, सरकारनं आपला शब्द पाळायला हवा का? शेतकऱ्यांची कर्जमाफी तातडीनं व्हायला हवी का? यावर तुमचं मत काय? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.